हम्म.
भाव नाही म्हणलं भाव नाही म्हणलं एखादा.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता उन्हाळा एवढा जाणवतोय. आता बघा संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत तरीसुद्धा ऊन जाणवते. आणि आता अजून एप्रिल चालू व्हायचा आहे, मार्चच चालू आहे, तरीसुद्धा इतकी भयानक उष्णता आहे. तर मा एप्रिलमध्ये तर खूपच भयंकर उन्हाळा जाणवणार आहे. तर आता संध्याकाळच्या वेळेला तर वारं कमी आलं आहे, संध्याकाळच्या वेळेला पण एवढं सुटत नाही. आता ज्यावेळी वाऱ्याची गरज असते त्यावेळी अजिबात झाडाचं पानसुद्धा हलत नाही. उन्हाळ्यात ज्यावेळी गरम होतं त्यावेळी बघा, आणि असं इतर वेळेला इतकं वारं असतं की विचारू नका. तर बाहेरचं झाडून घेतलं आहे, आता धार काढायची. आणि आज कुरवड्या केलेल्या होत्या, तर रात्री घ चीक काढलेला होता आणि आज सकाळी मग चुलीवरती त्या चुलीवरतीच शिक शिजवला, कारण चुलीवरती कसं आरामुळं सगळं व्यवस्थित शिजलं जातो. तर रात मी मला वाटतं पाच सहा वाजता मी चीक काढलेला, त्यामध्ये पाणी ओतून ठेवलं आणि दहा वाजता ते पाणी मी वरचं बाजूला काढलं आणि दुसरं पाणी यात ओतून ठेवलेलं. आणि आता त्यातलं वरचं पाणी ओतून दिलं, त्यावरती जास्त असं लालसर नव्हतं. आणि हे रात्री थोडंसं जे वरचं निघत होतं ते सेपरेट एका भांड्यात ठेवलेलं. तर छान असा पांढरा शुभ्र चीक निघालेला आहे. तर आता चीक सगळा मिक्स करून घेतला आणि जेवढं चीक तेवढंच पाणी ठेवलेलं आहे इथं. आणि यात चवीपुरतं मीठ फक्त टाकलेलं आहे. आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर हा चीक असा यात वैरून घ्यायचा. आता चिकाला हलवायलाच चांगलं लागतं. लाकडाची रवी आहे पण ती ठेवलेली होती, ती काढायची झाली नाही. आता कुठं ठेवली ती शोधावी लागेल म्हटलं, त्यामुळं पळीनंच ह्याला हलवून घेतलं. पण रवी असती तर अजून चांगलं हलवता आलं असतं, कारण ह्याला ना हलवायलाच थोडंसं हे कष्टाचं काम असतंय. नाही एकसारखं नाही हलवलं तर मग गाठी होतात किंवा परत खाली चिटकत राहते. तर जेवढा चिक तेवढंच पाणी ठेवलं की पाणी आपल्याला एक्स्ट्रा टाकावंही लागत नाही किंवा कमीसुद्धा पडत नाही. आता जाळ कमीच ठेवलेला आहे, कमी जाळावरतीच हे एक अर्धा तास तरी व आपण वैरून झाल्यानंतर चीक शिजू द्यावा लागतोय. आता थोडासाच चिक आहे त्यामुळे अर्धा तासात शिजतो. आता चिक्की ते ह्या यावर राहतंय आणि ह्याला अधूनमधून म्हणजे एक पाच सहा मिनिटांनी पाच सहा मिनिटांनी असं हलवत राहायला लागते, नाही तर ते खाली चिटकू शकतं. थोडासा जाळ ठेवला आहे आणि हे आरावरती कसं व्यवस्थित चीक शिजला जातो. आप चुलीवरती आपल्याला जाळ कमी जास्त करता येतो. आणि इथं आज मकाची कणसं पण काढली होती, तर काही निबार होती ती ठेवली भाजण्यासाठी, आणि जी कवळी होती शिजवायची म्हटलं तर कवळी असली तर चांगली लागतात, नाही तर मग निबार केस कणसं जर शिजवली तर ती चवीला लागत नाहीत. आता चूल पेटवलेलीच आहे म्हटल्यानंतर म्हटलं चुलीवरती शिजवूया, नाहीतर कुकरमध्ये पण लावता येतात. पण चुलीवरती दिवस आता मुलं दुपारी येतात शाळेतून दोन वाजता, अशी आरावरती जरी राह ठेवली तरी ना, म्हणजे ठेवली होती आम्ही संध्याकाळपर्यंत ती गरमच होती, कुणाला पाहिजे ते मग जाऊन त्यातनं घेऊन खात होतं. थंड झालं की नंतर ते थोडंसं वडा काढल्यासारखं होतं. तर हे असं अधूनमधून ह्याला हलवायचं, झाकून ठेवून चालूच होतं. आता बऱ्यापैकी शिजत आलेला होता, एक अर्धा तास झालेला आहे. हे उतरून खाली ठेवलं, चिक शिजलेला होता आणि हे आता कणसं यावरती ठेवून दिले आणि आता वरती टेरेसवरती कुरड्या घालायच्या होत्या. आता खाली घातल्या खॉटवर वगैरे तर काय होतं मग कुत्री येते, त्यामुळे त्याला तिथंच लक्ष ठेवत बसावं लागतं. ग खाली चुलीवरती शिजत शिजत घालायला बरं पडतं, पण कुत्र्यांसाठी मग हे परत वरती जाऊन घाला घातलं. हे कसं मग आपल्याला झाकून असंच थंड पीठ झालं की मग हे आपण जे कुरड्या घालतोय ते येत नाहीत व्यवस्थित. त्यामुळे चुलीवरती जिथं चूल आहे तिथंच घालायचं झालं तर मग ते बरं पडतं. तर अशा पद्धतीने सगळ्या कुरड्या आहेत ते काढून घालून घेतल्या. आता घालताना वाटलं ते जाड होतोय, पण ते वाळल्यानंतर परत अजून ह्याच्यापेक्षा बारीक झाले. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तळल्यानंतर दाखवते. म्हणजे आता कुरडई तळल्यानंतरच बऱ्याच वेळा लाल होते, पांढरी होते किंवा फुलत नाही. तळल्यानंतरच ती कशी झाली ते आपल्याला कळतं. आता घालताना तरी चांगलं इथंपर्यंत तर व्यवस्थित आलं, तळल्यानंतरच कळते. तर आता ही भांडी पण, ह्याची भांडी मात्र पाणी भरून ह्यात ठेवायला लागेल, नाही तर निघत नाहीत लवकर. हे वाळवणाचं करायला एवढं काय वाटत नाही, पण हे नंतर भांड्याचाच कंटाळा येतो. तर आता दहा वाजलेले होत्या, सकाळ सकाळी लवकरच करून घेतलं हे. मुलांचा डबा वगैरे दिलता, भाजी केलेली होती आणि चपात्या फक्त राहिलेल्या होत्या. तर आता तिळाचं सारण केलेलं होतं, ते एकदा सारण केलं की एक दोन चार वेळा तरी चपात्या होतात. आता तिळाची पोळी जर आपल्याला असा उंडा भरून करायला येत नसेल तर अशा पद्धतीने सुद्धा लाटून केली तरी भरपूर सारण बसतं. उलट उंडा करताना इतकं बसत नाही, पण असं जर आपण केलं थोडंसं लाटून घेऊन त्यामध्ये भरलं ना बरंचसं सारण भरतं बसतं यात. आणि मोदकासारखं असं गोल करून एक्स्ट्राची कणिक काढून घ्यायची आणि पोळी लाटून घेतली ना आपल्या पुरणपोळ्यासारख्या सुद्धा ह्या पोळ्या फुगतात. आता ही चपात्याचीच कणिक आहे, त्याच्याच केलेल्या आहेत, पण अजून एक दुसरी पद्धत आहे, थोडासा रवा, मैदा आणि गव्हाचं पीठ घालून ते दुधात मळून पण केलं जातं, ज्या की आठ दिवस टिकतात आणि कडक राहतात. तर नंतर कधी त्या पद्धतीने केलं तर ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. प्रवासात वगैरे न्यायच्या असल्या तर ना त्या टिकतात ह्याच्यापेक्षा. हे फक्त गव्हाचं पीठ आहे, थोडासा रवा आणि थोडासा मैदा आणि थोडंसं तुपाचं मोहन घालायचं आणि दुधात मळायचं. तशा पण पुरण तिळाच्या पोळ्या आहेत त्या छान होतात.
तर तूप लावूनच ह्या मीडियम गॅसवरती व्यवस्थित खरपूस भाजून घेतले की बघा सारण आतपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं आणि पुरणपोळ्यासारख्यासुद्धा ह्या पोळ्या होतात. तर आज थोडासा किराणा आणलेला होता, तर आरतीसाठी हे तेल वेगळंच काढून ठेवावं म्हटलं बॉटलमध्ये. दिव्यासाठी म्हणजे अशा जेमिनी तेलाचा दिवा जास्त वेळ राहत नाही, लगेचच विझला जातो, त्यामुळं दिव्यासाठी हे दुसरं तेल आणलेलं होतं. पण ते सासूबाईंना माहीत नव्हतं, त्यांनी ह्यात यात किटलीत ते ओतलं. तर ते ओतून मी बाजूला बॉटलमध्ये भरून ठेवलं आणि मंदिराच्या तिथंच बॉटल ठेवावी म्हणजे आपलं इकडचं तिकडचं हात त्याला लागत नाही. आणि असं नेहमी खाण्यासाठी मग जेमिनीचं यूज करतो, तर ते पण ओतून ठेवलं. आता जास्त म्हटलं तर साखर, तांदूळ, तेल, शेंगदाणं हे ह्याच वस्तू आहेत त्या थोड्याशा किराणात जास्तीच्या भराव्या लागतात. साखर चहाला किंवा आपण इतर काय गोड पदार्थ केले की मग ती साखरच लागते जास्त जरा, आणि तांदूळ, शेंगदाणे पण लागतात आणि तेल, ह्या एवढ्या गोष्टी. तांदूळ जुना थोडाच राहिला होता तो आता काढून ठेवला. तर इंद्रायणीच तांदूळ आमच्यात चिकट भातच आवडतो, असा सुट्टा भात कधी तर बिर्याणीत वगैरे असा आवडतो, पण शक्यतो असा चिकट भातच सगळ्यांना आवडतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.